गणेशाय नमः। श्री सद्गुरु रामचंद्राय नमः। उद्धरोनिया केसरी, विजयी झाला कपी केसरी. एरी राहोनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे.
ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या, जे जे सुसंवेद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु. म्हणे निवृत्ती दासो उद्धारी जोजी, जयांचे केलिया स्मरण, होई सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. ते नमस्कार आता मस्तक हे पायामुळी वारेकरी संतांच्या. प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हरी भेटी. प्रस्तुत प्राप्तस्थळी सेवा मौजे बरबडी या गावामध्ये चालू असलेलं भावार्थ रामायणातील लक्ष्मण शक्तीचा प्रसंग, शक्ती प्रसंगातील अध्याय 46वा म्हणजे चौथा अध्याय, तिसरा अध्याय संपलेला आहे. सुंदर वक्ते आपल्या गावामध्ये आलेले आहेत, पण गावातले झोपा बरं सगळे, एवढी विनंती आहे.
एवढे तर माणसं असतील द्यायचे सोबत.
कसं झालंय, नाव मोठं लक्ष्मण खोटं असं होऊ नका. एवढं मोठं गाव आहे तुमचं, गाव लहान नाही का? सुंदर संगीत अलंकार, संगीत विशारद, महाराष्ट्रामधून नामांकित जोडी आलेली आहे महाराज. आमचे तुळशीदास महाराज गरड, त्यांच्या स्वराला जोडच नाही. आणि वक्ते माऊली महाराज माथेकर हे सुद्धा आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्या महाराष्ट्राची गायन कोकिळा हरिभक्त परायण गंगाधर महाराज ममदापूरकर यांचंही आगमन झालेलं आहे. काही अडचण नाही. जसे गुरुमाऊली मला बुद्धी देतात, फक्त मीच पागल आहे, अज्ञानी आहे.
दोन करा.
जसे माझे गुरुमाऊली बुद्धी देतात तसं तुमच्या पुढे मी चार शब्द मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्धरोनिया ती खेचरी, विजयी झाला कपी केशरी, एरी राहोनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे. उद्धार झाला, कोण केला, कसं केला, कोणाच्या चरणामुळे झाला, हे सगळं आमच्या माऊली महाराजांना सांगितलंय. पण कर्तघ्न वागायचं नाही कधीच बाबुराव मामा, कर्तघ्न वागायचं नाही महाराज. आपल्यावर ज्यांनी उपकार केला त्याच्यावर उपकार जरी नाही करता आला तर अनुपकार तरी करू नका. माणसं कसं करायला, उपकार ज्याने केला त्याचीच माती. असं वागायचं नाही बरं का. याच्याकरता लक्ष्मण शक्ती. आलं लक्षामध्ये? तिचा उद्धार केला, उद्धार केला, विमानामध्ये बसली, डायरेक्ट गेली का ती? एरी राहोनी गगनांतरी आणि मधुर स्वरी बरं का, कसंही नाही, हलक्या स्वरामध्ये.
हलक्या स्वरात बोललं पाहिजे. ज्याने आपला उपकार केला का नाही, त्याला नम्रतेनं बोललं पाहिजे. मग कसं करतं नाही म्हणजे ते उलट होते. हा? मग ती अप्सरा, त्या अप्सरेचं काय नाव आहे? विद्युत मालिनी. ती काल शक्ती त्याशी होतो ते सूचक हेमा मालिनीच म्हणू लागली. त्यामुळे विद्युत मालिनी म्हण, हेमा मालिनी अशी बकळ लोक आहेत बरं का, लक्षात ठेवा. का ती विद्युत मालिनी नावाची अप्सरा हनुमंतरायाला काय बोलते ती थोडक्यामध्ये ऐकू हा.
तुझी अवतार हनुमंता कारण्या उतराई वाल्याता.
वा.
काय विनत तुझ
वा.
सावधानता परिसावी.
तुझी उपकार हनुमंता. लक्षात ठेवा, संत जे उपकार करत असतात ते उपकार कशानच फिटत नाही. तुळशीदास महाराज कशानच काही करत करा, सेना महाराज सुद्धा म्हणले केवढा केला उपकार आणि काय वानू मी पामर, मी पामर आहे. अरे त्या महात्म्याने एवढा उपकार केला महाराज, किती उपकार केला हो? काय सांगू मी या संताचे उपकार. आणि मज निरंतर काय त्याने त्याशी व्हावे उतराई आणि ठेवीत हा पायी जीव थोडा. आपला जीव जरी त्यांच्या चरणावर ठेवला तरी त्यांच्या उपकारातून उत्तीर्णता होता येत नाही बरं का. एवढे उपकार केले महात्म्याने. केले की नाही उपकार? केले उपकार सांगू मी काय. आणि बाप न करी आईशी माय, माय बाप सुद्धा ते उपकार करत नाही, पण महात्मे उपकार केल्याशिवाय राहत नाही. एवढे उपकार केले आपल्या मोतीराम महाराजांना. हा, मोतीराम महाराजांना अवतार घेतला नसता तर आपल्याला परमार्थच कळाला नसता, बरं लक्षात ठेवा का. मग तेवढे उपकार केले तर आपल्यावर, आपल्याकडून काहीतरी उपकार झाला पाहिजे की नाही? काहीतरी उपकारातून परतफेड झाली पाहिजे का नाही? त्यांच्या उपकारातून परतफेड करणं म्हणजे त्या मार्गानं चलणे, त्या मार्गानं बरं का. मोतीराम महाराजांनी नियम घालून दिले, सप्ते दिले, त्या सप्ताहामध्ये सेवा करणे म्हणजे त्या मार्गाने जाणे. लक्षामध्ये का? मग हनुमंताने एवढा उपकार केला, शापातून मुक्त केलं मला, शापातून. संत एवढे उपकार करतात, जन्म मरणातून मुक्त करतात, ते महात्म्य असतात. लक्षात ठेवा. उपकार कोणाचा उपकार म्हणायचा? जन्म आणि मरण, किती वेळा जन्म यावे आणि किती व्हावे, मग ही फजिती जे चुकवतात ते महात्मे, आणि त्यांचा उपकार आपल्यावर आहे, आहे का नाही? आई बाकी कोणीही उपकार करत, देव सुद्धा उपकार करत नाही, अजिबात नाही. जे संत उपकार करतात का नाही ते देवानं सुद्धा होत नाही. मग एवढे उपकार तुम्ही हनुमंत आमच्यावर केले, मग काहीतरी उग फुल नाही फुलाची पाकळी, माणसं म्हणतात का नाही, फुल नाही फुलाची पाकळी, म्हणून काहीतरी उतराई होण्याकरता त्या अप्सरा बोलू लागलेली आहे.
तू आदर दाटून नारी होती काही काळात
वा.
यावरी रामचंद्र नेसी.
अहर्निशी डुलता.
तू अगणित दाटुंगा वीर होशी, कळी काळाते दृष्टी नाणीशी. आशीर्वाद लक्षात ठेवा. माणसाला प्रत्येकाला आशीर्वाद मिळाला पाहिजे. वाडवडिलाचा आशीर्वाद घेतला पाहिजे. आई वडिलाचा घरी आशीर्वाद घेतला पाहिजे. कधी बी लक्षात ठेवा बरं का. आई वडिलांना जर मनातून आशीर्वाद दिला का नाही, त्या पोराला संसारात कधीच कमी पडत नाही. म्हातारी घरात बोंबलती, म्हातारा बोंबलत आहे, ते म्हणते तुला काय रोग आला का बोंबलायला? मग पुढे वाटोळं होत चालते पुढे. तर त्याच्याने आशीर्वाद घेतला पाहिजे. आशीर्वाद कोणाचाही, कोणी असू द्या वाडवडील, त्याचा माणसाच्या पाठीमागे काय पाहिजे? आशीर्वाद पाहिजे. त्या अप्सरेनं हनुमंतरायाला मारुतीने किती आशीर्वाद घेतले, काय केले, हे सगळ्यांना माहिती, लक्षात ठेवा. आहेत का नाही? अगणित दाटुंगा वीर होशी, आहेस का होशी? मारुतरायामध्ये किती ताकद आहे? हनुमंत महा या ज्या मारुतरायाने जन्मताचे जेणे सूर्या ते धरिले आणि इंद्रादिका दिले थोर मार, असा महान बलवान मारुती आहे. त्याच्यानंतर आशीर्वाद बरं का अप्सरेचा सुद्धा. काळ सुद्धा भेत होता महाराज कोणाला? मारुतरायाला. का भेत होता? याचं एकच कारण आहे, त्यांच्या मुखामध्ये राम स्मरण होतं बरं का. ज्याचे मुखी नामस्मरण, त्याचे विघ्न वंदी. ही ताकद चिंतनामध्ये फक्त. हे कधीच राम म्हणत नाही, पोथीला येत नाही, शक्तीला येत नाही. मग म्हणते काळ कसा मारायला, मारित नाही, उचलून करून घेते. <laughs> हा. जे घरात झोपते की महाशिवरात्र आहे, पर्व काळ आहे मोठा, उत्तमात उत्तम पर्व काळ आहे हा महाशिवरात्रीचा. आणि आज झोपायचे म्हणल्यावर केवढं पाप आहे, साधं पाप आहे काही? आमची झोप पळूनच गेली आहे. अजिबात झोपूच येत नाही का? ते म्हणतात सुकी मोठी आहे आज. <laughs> हे खळं कसं आहे? किती आहे? हे कीर्तनाचं खळं करू लागलो. आणि बाकी काय? मग अशाचा प्रकार आहे. मारुतरायाच्या उपकारातून उत्तीर्णता होण्याकरता काय बोलते ऐकू?
राम नाम स्मरणा पुढे विघ्न कायचे बापुढे.
वा. वा.
आश्चर्य देखिले वाडे कोडी तुझ पुढे सांगेना.
मामाचा इथं बी आवाज असाच आहे ना, घरी बी. लक्षात ठेवा महाराज. लाग नाही कोणाचा आवाज करायचा. आम्ही ऑटोला घराला जातो, ऑटोला कसा आवाज आहे?
नाही, घरी कमी असेल आवाज.
साधा आवाज नाही महाराज. हे पुरा आवड आहे बरं का, परमार्थाची आवड आहे. ते म्हणले तुला यावंच लागते. मामा म्हणले तुला यावंच लागते. मी म्हणलं आल्याशिवाय. हो, मी मामाचं गाव आहे म्हणलं. हा, आपली सगळी सोयरी अशा तरी भेट होतात, बरोबर आहे का नाही? यावं लागते का? तर माझी जन्मभूमी, जन्म इथं झालेला आहे, ही भूमी पवित्र आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये का? अशा प्रकार आहे. यातून काहीतरी उत्तीर्णता होण्याकरता संतांच्या उपकारातून उत्तीर्णता जीव दिला तरी होत नाही. हा. सेना म्हणे काय हो उतराई.